इटगरवाले जरा टेजवर या. चंदू ड्रायव्हर आपण गणेश सावंत खालापूर यांच्या गाडीवर जायचं. डोंगर नाचे चंदू ड्रायव्हर.
घ्या गती घ्या, बघा शेवटची काय वेळ बाकी आहे. सहकार्य करा, लवकरात लवकर वलवा गाड्या वलवा, आपल्याकडे वेळ नाहीये, सहकार्य करा. बघा खुटारीकरांचा सोन्या पायथ्यावर नाही तो थोडाच वेळात, लक्ष द्या. मागच्या देखील सीझनला धुमाकूळ घातलं होतं तो सोन्या. आणि गाड्या सुटल्या बघा पायथ्यावर, लक्ष द्या.
सुंदर शरद चालू आहे मैदानामध्ये.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत सुरू आहे. बघा कसा धुरळा उडतोय मैदानात. खुटारीकरांचा सोन्या पोहतोय. सुंदर लढत, ड्रायव्हरची कमाल आणि धमाले धमाले मैदानाच्या आतमध्ये.
सुंदर चालू
सोन्याचं निर्वाज वर्चस्व.
आत्ताच्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
आणि खामलिंगेश्वर प्रसन्न नारायण राजाराम डामशे कोटिंबे karjat यांचा नंद्या
आणि जॉयनर बिंजोरच्या गुलालाचा मानकरी, त्यांच्याकडनं 500चे इनाम.
आणि मास्तर ग्रुपचा जॉयनर पाहिला, जॉयनर सोबत पाहिला नंद्या भिंदोरचे मानकर, त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन आणि त्यांच्याकडून समालोचन करताना 500 रुपये धन्यवाद.
अहो शशिकांत शेठ घरत वरचे ओवले, आपण कुठं हात कुठं दादा. आपला बिंजोरला नाव होता, तो बिंजोरचा नाव मी पुकारला, तुम्हाला जोड झाला. समालोचकांनी किती वेळा पुकारायचं? आतापर्यंत 15 वेळा आम्ही अनाउन्समेंट केली.
सुंदर गाडी पळाली बघा, स्वामीची गाडी, स्वामी सोबत पळाला खुटारीकरांचा सोन्या, भिंजोरचे गुलालचे मानकरी तेजा ग्रुप नांदगाव.